कारण की त्यांनी आई वडिलांची सेवा केली. सकल तीर्थांचे धुरे जे का माता पितरे तयांच्या सेवेसी किर शरीरे लोणकी जे. जगामधले सगळे तीर्थाचं पुण्य एका साईडला, म्हणजे परमात्मा आतमध्येच आहे. देव आहे तुझं पाशी परी तू जागा चुकलाशी, अशी अवस्था आहे. म्हणजे आपण काय करतो, भरपूर लांब
चाललो. पहिला जाणार आहे आपल्या सोनारपाडा गावामध्ये आपल्या पंचकुशीतले महाराज हरिभक्त पारायण विनीत महाराज सोनारपाडचे, आज त्यांच्याकडे चालले. भावाचा आपल्याला मेसेज देखील आलता आज नक्कीच त्यांच्या घरी पूजा देखील आहे सत्यनारायणाची ना. आता मोहित आणि मी आम्ही दोघं चाललोय दर्शनाला. चला महाराज दर्शन झालं.
आलेल्या पाहुण्यांचे हार्दिक स्वागत. आमचं
नमस्कार नमस्कार. बघा ना माऊल्यांच्या जोडे पहिल्यापासून ठेवलं. नमस्कार मित्रांनो, रामकृष्ण हरी. आज आपण आलोय आपल्या पंचकृषीमध्ये, आपल्या कल्याण डोंबिवलीमध्ये असलेल्या नामांकित महाराज हरिभक्त पारायण विनीत महाराज यांच्या घरी आज आपण आलोय दर्शनासाठी गणपती बाप्पाच्या. तर 10 दिवस त्यांच्या घरी हा गणपती बाप्पाचा आगमन असतो. तर महाराज किती वर्ष झाले आज आपल्या घरी गणपती बाप्पाची स्थापना झालेली?
रामकृष्ण हरी. आज आमचे बंधू या ठिकाणी दर्शन करण्याकरता आलेला खूप आनंद वाटतोय. आमच्या घरी गणपती बाप्पा जवळजवळ आज माझ्या आजोबांनाच 75 वर्ष पूर्ण होत आहेत. त्यांच्या अगोदरपासून, त्यांच्या वडिलांपासून हा गणपती बाप्पा आम्ही घरामध्ये स्थापन करतो आणि ज्या म्हणजे सगळीजण एकत्र येऊन आम्ही हा उत्सव साजरा करत असतो.
तर तसंच आज महाराज आपल्याला माहित असेल का लोकमान्य टिळकांनी आज आपला समाज असेल किंवा आज पूर्ण समाज एकत्र येण्यासाठी, भांडणं टंट कुठेतरी थांबवण्यासाठी हा संदेश देण्यासाठी गणपती बाप्पाची स्थापना केली होती. तर तसंच आज समाजामध्ये देखील आपल्या आगरी समाजामध्ये असेल, भांडणं टंट असतील, या गोष्टी कुठेतरी कमी बघायला भेटतात आपल्याला. का तर आपला समाज आज कुठेतरी चांगल्या मार्गाला लागलेला आहे आणि आज तुम्ही देखील आज महाराज आपल्या समाजामध्ये समाजाला एक चांगला संदेश देत असतात. तसंच आज महाराज अशा भरपूर गोष्टी आहेत का आपली लोक कुठेतरी चांगल्या मार्गाला लागलेत.
खरोखर आपला आगरी समाज एकत्र यावा याकरता अनेकांनी भरपूर प्रयत्न केले. त्यामध्ये सगळ्यात प्रथम सद्गुरू सावळाराम बाबा महाराजांनी आपल्या पूर्ण समाजाला एकत्र करून एक परमार्थाचा धडा देण्याचा कार्य केला. ज्या समाजाला देवधर्म माहिती नाही, ज्या समाजाला परमार्थ माहिती नाही, ज्याला अज्ञानी असा समाज आपला त्या काळामध्ये होता, विषयामध्ये रमलेला, संसारामध्ये गुंतलेला आणि जे या जीवाने जे काही करायला नको माणसाने तो समाज त्या गोष्टी जास्त करायचा. आणि अशा या अंधश्रद्धेच्या आहारी पडलेला समाज आणि त्या समाजाला कुठेतरी सन्मार्ग दाखवण्याकरता सद्गुरू सावळाराम बाबांनी या समाजामध्ये मोठा पुढाकार घेतला आणि प्रत्येक गावागावामध्ये जाऊन मग सप्ते असतील, हरिपाठ असेल, कीर्तन असतील, भजन असतील, प्रवचन असतील किंवा गावांमध्ये पूर्वी आपला श्रावण महिना असला किंवा मग अधिक मास असला की त्या कार्य गावांमध्ये काही काही घरांमध्ये ग्रंथ वाचन असायचं. अशा नाना प्रकारच्या संकल्पनेतून लोकांना एक चांगल्या प्रकारचं जीवन जगण्यासाठी त्यांनी मार्ग दाखवला.
तसंच रामकृष्ण हरी. मित्रांनो, तुम्ही बघितला, आज आपल्याला महाराजांनी सांगितलं का आपले सावळाराम महाराजांनी आज आपल्या समाजामध्ये देखील म्हणजे गाव, आपल्या गावामध्ये भांडणं व्हायची, ते टायमाला मोठे मोठे गोष्टी व्हायच्या, पण त्या कुठेतरी थांबवण्यासाठी मोठा सहकार्य केला आणि मोठा त्यांचा सहचा वाटा आहे आणि तो हमेशा राहणारच त्यांचं नाव सावळाराम महाराजांचा. तर त्यांनी आज जो समाज सुधरवलाय.
नक्कीच, आणि त्यांच्या पावलावरती पाऊल ठेवून आम्ही आता तोच कार्य करतो. बाबांनी दाखवलेली परंपरा, बाबांनी जो परमार्थ दाखवला मोठ्या महाराजांनी म्हणजे सावळाराम बाबांनी, तोच कार्य प्रत्येक गावामध्ये नेऊन आम्ही लोकांना आणखी सुजाण नागरिक कसं होता येईल, म्हणजे परमात्मा आतमध्येच आहे, देव आहे तुझं पाशी परी तू जागा चुकलाशी, अशी अवस्था आहे.
चल
म्हणजे आपण काय करतो, भरपूर लांब लांब देवाला बघायला जातो, पण देव आपल्या हृदयामधला देव अजून उपाशीच आहे, तो तिथपर्यंत आपण अजून पोहोचत नाही.
जातो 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 हृदयामध्ये आहे, उपाशीच हा.
मग त्या हृदयामधल्या परमात्म्याला, त्या आत्मारामापर्यंत आपल्याला कसा लवकर पोहोचता येईल याचा थोडा थोडा ज्ञान आम्ही देण्याचं काम करत असतो.
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.
आता आपण गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं महाराजांकडे. तुम्ही बघितलं असेल, आज महाराजांची मूर्ती बघू शकता. आज आपण घरोघरी गेल्यावरती आपल्याला गणपती बाप्पाची मूर्ती बघायला भेटते, पण आज इथे ज्या गणपती बाप्पाला जे स्थान मिळालेलं आहे त्या सर्वात श्रेष्ठ कोण? आई वडील. त्या आई वडिलांसोबत महाराज ही तुमची एक चांगली संकल्पना आहे. तर ही आपली मूर्ती आहे, ही आपण रेग्युलर हीच मूर्ती असते का आपली?
हो, आम्ही आमच्या पिढीजात जी ही मूर्ती गणपती बाप्पाची पूर्ण फॅमिली म्हणजे परिवारासकट असतो. कारण की गणपती बाप्पाला जो आज अग्रगण्य स्थान देवातला मिळालेला, पूजेचा मान मिळालेला आहे, याला कारण त्यांनी जीवनामध्ये आई वडिलांची सेवा केली.
सेवा.
ज्यावेळेला कार्तिक स्वामी आणि गणपती बाप्पाची जेव्हा शर्यत लागली की पहिला मान कोणाला द्यायचा, कारण की कार्तिक आणि गणपती बाप्पा हे शंकर पार्वतीचे दोन्ही पुत्र, मग पहिला मान कोणाला द्यायचा, त्याच्यावरून शर्यत लागली.
पुत्र होत. हा, शरद लागली.
आणि त्याच्यामुळे कार्तिक स्वामी सांगितलं, जो कोणी ब्रह्मांडाला पृथ्वीला पहिली प्रदक्षिणा मारेल त्याला आणि पहिला स्थान दिला जाईल. पण गणपती बाप्पा बुद्धीचा देवता आहे आणि बुद्धीचा देवता असल्या कारणाने त्या भगवंताने गणपतीने ब्रह्मांडाला प्रदक्षिणा न मारता फक्त आई वडिलांना नमस्कार केला आणि त्या पृथ्वीला प्रदक्षिणा मारली.
हा, नमस्कार केला.
त्याचा परिणाम गणपती बाप्पांचा विजय झाला. आणि जिथं जिथं सुखाचं कार्य असेल, जिथं जिथं दुःखाचं कार्य असेल, त्या सगळ्या कार्यांमध्ये पहिली सुरुवात गणपती बाप्पाचं नमन करून केली जाते.
पहिले गणपती बाप्पाची
कोणताही ग्रंथ असेल तो ग्रंथाची सुरुवात सुद्धा श्री गणेशाय नमः करून केली जाते.
जातो
का? कारण की त्यांनी आई वडिलांची सेवा केली.
सेवा केली.
सकल तीर्थांचे धुरे जे का माता पितरे तयांच्या सेवेसी किर शरीरे लोणकीजे. जगामधले सगळे तीर्थाचे पुण्य एका साईडला आणि आई वडिलांच्या सेवेचं पुण्य एका साईडला. एवढं महत्व आहे की आई वडिलांच्या सेवेमुळे गणपती बाप्पाला आज मान, अग्रगण्य मान भेटलेला आहे. असा हा याचा महत्व आहे.
महत्व
आणि अख्खी फॅमिली एकत्र असल्यामुळं त्यामुळं आमचं सुद्धा घराणा सगळं एकत्र राहावा एक त्या हेतूने, जशी त्यांचं घराणं एकत्र आहे तसं आम्ही सुद्धा सगळे कुटुंब एकत्र राहावा या हेतूने आम्ही सगळेजण देवाची पूजा करत असतो.
एकत्र राहायला हे सर्व एकत्र राहतो. गणपती बाप्पा.
आरती ओ वालू भावती ओ वालू तुझलापूर गौरा, जय देव जय देव दुर्गड भारी तुझ.
हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघितला विनीत महाराजांकडे आपण दर्शनाला गेलो होतो आणि महाराजांनी छानपैकी आपल्याला सर्व गोष्टी सांगितल्या. आणि तसंच लोकमान्य टिळकांनी गणपती बाप्पाची स्थापना का केली होती, का समाज एकत्र येण्यासाठी, समाजामध्ये टंटाटंटी थांबवण्यासाठी. आणि तसाच पहिला आपला समाज काय होता आणि आपल्या समाजाला काय बनवलंय त्याच्यामध्ये सर्वात मोठा वाटा असेल तर सावळाराम बाबा महाराजांचा असेल. महाराजांनी आपल्या समाजाला एक चांगल्या मार्गाला लावलं. खरंच मित्रांनो, तुम्हाला असेच आपल्या चॅनेलवरती जर नवीन नवीन तुम्हाला ब्लॉग किंवा नवीन नवीन माहिती जर पाहिजे असतील तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आपल्या आपल्या मुलाला कुठेतरी पुढे न्यायचा प्रयत्न करा. नमस्कार.